मित्रांनो नमस्कार. Savlyachi janu savli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. आता सारंगचं असं वागणं सावलीला मात्र समजू लागलं. तिला वाटत असतं की सारंग सर पहिले मी जर त्यांनी जर बाळाचा विषय काढला आणि मी जर त्यांना काहीच उत्तर नाही दिलं तरी मात्र त्यांचा आनंद वेगळाच राहायचा. आता मी स्वतःहून बाळाचा विचार करते तर मात्र ही ह्याच्यावर काहीच रिॲक्ट होत नाही, नक्कीच काहीतरी झालं आहे म्हणून सारंग सर माझ्यासोबत असं रिॲक्ट करताय. त्यावेळी सावली विचारात पडते, तिला अस्वस्थ होत असतं, तिला काय समजत नसतं मी आता काय करू. दुसरीकडे जगन्नाथने सारंगला सांगितलेलं असतं की सावलीच्या आयुष्यात संतती प्राप्तीच नाही आहे, तिच्या आयुष्यामध्ये कधीच बाळाची योग नाही आहे. जर हे तिला समजलं तर काय होईल. हे जगन्नाथने सारंगला सांगितल्यावर त्यालाही खूप मोठा धक्का बसतो. त्यालाही कळत नसतं की माझ्या सावलीच्याच नशिबात अशा गोष्टी का लिहून ठेवलेल्या असतील देवाने. आता विठुरायाच काहीतरी चमत्कार नक्कीच करील, माझी सावली विठुरायाची खूप भक्ती करते असं सारंग म्हणत असतो, तरी मात्र त्याचा विश्वास बसत नसतो, कारण की तो खूप अस्वस्थ झालेला असतो. सारंग मात्र खूप अस्वस्थ होऊन त्याच्या रूममध्ये बसलेला असतो. त्याच्या डोक्यातून विचारच जात नसता की मी आता नेमकं काय करायचं, मी माझ्या सावलीची समजूत कशी काढायची, नेहमी संकट तिच्यावरच का येतं, तिलाच का हँडल करावं लागतं, असा सारंग विचार करत असतो. पण तेवढ्याच वेळात सावली मात्र तिथे येते. सावली विचार करू लागते की सारंग सर खरं सांगा नेमकं काय झालं आहे तर. तर त्यावेळी सारंग म्हणू लागतो, तुला माझ्याकडे बघून काहीतरी वाटतंय का सावली? तर त्यावेळी सावली म्हणू लागते की सारंग सर, जेव्हा तुम्ही स्वतःहून बाळाचा विचार करायचे तेव्हा मला तर आनंद व्हायचाच, पण तुमचा आनंद गगनात मावत नव्हता. आणि आता मी स्वतःहून बाळाचा विचार करते, तुमच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करते, तर तुम्ही काहीच बोलत नाही. तर त्यावेळी सारंग म्हणतो, सावली एवढंच ना, अगं तू कशाला विचार करतेस, काही झालेलं नाही आहे. आणि बाळाचा विचार का नाही करायचा, मला पण बाळ वगैरे खूप आवडतात, मी फक्त ना एक माझ्या डोक्यात काही विचार चालू होते, बाकी काहीच नाही, आणि तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस. सारंग मात्र सावलीची समजूत काढतो, पण तरीही सावली म्हणू लागते की सारंग सर तुम्ही गंज म्हणताय की काहीच झालेलं नाही, पण तुमच्याकडे बघून, तुमच्या चेहऱ्याकडे बघून मला तर चांगलंच जाणवतं, नक्कीच काही ना काहीतरी झालेलं आहे किंवा घडणार आहे. पण त्यावेळी सारंग म्हणू लागतो की सावली नको ना गं टेन्शन घेऊ, काहीच झालेलं नाही. पण तो म्हणू लागतो की सावली माझी एक गोष्ट ऐकशील का, आपण बाळाचा विचार नक्कीच करूया, पण मला वाटतंय आपण पहिलं बाळणं दत्तक घ्यावं. त्यावेळी सावलीला धक्काच बसतो की सारंग सर नेमकं असं का बोलत असतील. तर त्यावेळी मात्र आता सारंगच्या असा डोक्यात विचार येतो की जर पहिलं बाळ दत्तक घेतलं की सावली ह्या पहिल्याच बाळात खूप रमून जाईल आणि मग तिला आपल्या स्वतःच्या बाळाचा म्हणजे कधीच विचार येणार नाही, म्हणून मात्र सावलीचं मन रमण्यासाठी सारंग हा सगळा प्लॅन करत असतो. तर आता बघूया सावलीला ही गोष्ट आवडते की नाही, का सावली एक्सेप्ट करते. मित्रांनो उद्याच्या भागात नक्की बघूया. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. So bye.